नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण उकड न काढता मऊ लुसलुशीत ज्वारीचे मसाला फुलके बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी दीड वाटी इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला सव्वा वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरीही चालतं. आता हे पाणी आपल्याला गॅसवरती उकळायला ठेवायचं आहे. आता यानंतर आपण जे पीठ घेतलं होतं यामध्ये आपल्याला सुरुवातीला दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे किंवा याऐवजी तुम्ही तूप घातलं तरीही चालेल. तेल घातल्यामुळे फुलके खूप जास्त मऊसूत होतात. आता यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा तीळ घालायचा आहे. तीळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण यामुळे फुलके छान खमंग होतात. अर्धा छोटा चमचा हिंग घालायचा आहे. यानंतर इथं मी एक वाटण बनवून घेतलेलं आहे. तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या आपल्याला मिक्सरला बारीक अशा फिरवून घ्यायच्या आहेत. वाटलेलं वाटण आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. पिठामध्ये घातल्यानंतर मूठभर आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे फुलक्यांना खूप छान चव येते. आपण मसाला फुलके बनवणार आहोत तर यासाठी वाटण व कोथिंबीर घालणं अगदी गरजेचं आहे. यामुळे फुलके खूप छान लागतात. हाताने व्यवस्थित सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व मिक्स केल्यानंतर हे कडकडीत गरम पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. पिठामध्ये पाणी घातल्यानंतर लगेचच यामध्ये हात न घालता अगदी चमच्याने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे सगळं पाणी इथं मला लागलं. आता इथं तुम्हाला पाण्याचं प्रमाण जर का कमी जास्त वाटलं तर तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करून वापरू शकता. म्हणजेच जर का सुरुवातीला तुम्हाला पीठ खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ वाटलं तर काय करायचं, पीठ खूप जास्त घट्ट झालेलं चालतं, पण पीठ जर का पातळ झालं तर यामध्ये तुम्ही थोडंसं ज्वारीचं पीठ घालू शकता. व पीठ खूप घट्ट झालं तर आपण हाताला पाणी लावून लावून पीठ मळून घेऊ शकतो. आता हे पीठ आपल्याला हाताने अशा पद्धतीने छान असं प्रेस करून ठेवायचं आहे व यावरती आपल्याला जवळपास सहा ते सात मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. म्हणजेच आपल्या पिठाला छान अशी उकड बसते. आता सुरुवातीला हे पीठ खूप जास्त गरम आहे, यासाठी मी पाण्याचा हात घेतलेला आहे व हे पीठ आपल्याला थोडंसं जास्तीचं कोमट असतानाच मळून मळून घ्यायचं आहे. पीठ जितकं जास्त तुम्ही मळून घ्याल तितके फुलके मऊसूत होतात आणि पिठाला चिरासुद्धा जात नाही. फुलका लाटताना अजिबात खाली पोळपाटाला चिकटत नाही. तर आता हे पीठ किती वेळ मळायचं, तर पीठ आपल्याला पाच ते सहा मिनिटं छान असं मळून मळून घ्यायचं आहे. भाकरीचं किंवा फुलक्याचं पीठ तुम्ही जितकं छान मळाल तितकी भाकरी किंवा फुलका अप्रतिम होतो. तर आता इथे पहा, पीठ मी मळून घेतलं. एक उंडा बनवून पाहायचा आहे, याला चिरा गेल्या नाही तर समजायचं आपलं पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे.
यावेळी जर का तुम्हाला वाटलं हे फुलक्यांचं पीठ खूप पातळ आहे तर ज्वारीचं पीठ घालू शकता किंवा खूप घट्ट आहे तर थोडंसं पाणी घालून तुम्ही मळून ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता फुलके बनवायला घ्यायचे आहेत. फुलका किती मोठा किती छोटा बनवायचा आहे त्यानुसार आपल्याला उंडा घ्यायचा आहे. व आता फुलका लाटत असताना मी ज्वारीच्याच पिठाचा वापर केलेला आहे. जर का तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तांदळाचं पीठ वापरलं तर अतिउत्तम. आता यानंतर फुलक्यांचं पीठ आपल्याला एका पातेल्यामध्ये किंवा टोपामध्ये झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते वरून सुकलं जाणार नाही. आता इथं पहा, उंडा मी ज्वारीच्या पिठामध्ये थोडासा घोळवून घेतला व आपल्याला फुलका लाटून घ्यायचा आहे. फुलका लाटत असताना अगदी हलक्या हाताने लाटायचा व सतत हाताने फिरवत फिरवत आपल्याला फुलका लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना जर का तुम्ही जोर देऊन हा फुलका लाटला तर तो पोळपाटाला चिकटू शकतो किंवा लाटण्याला चिकटू शकतो. फुलका तुम्हाला किती जाड पातळ हवा आहे त्यानुसार लाटून घ्यायचा आहे. तर इथं मी थोडासा पातळ फुलका लाटलेला आहे. जर का हे फुलके तुम्हाला प्रवासात न्यायचे असतील तर थोडेसे जाडसर लाटा, जेणेकरून दोन दिवस तरी हे फुलके व्यवस्थित असे मऊसूत राहतात. तर आता इथे पहा, पहिला फुलका माझा तयार झाला. तयार केलेले फुलके दीड ते दोन दिवस आरामात टिकतात. आता हा फुलका आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तवा छान कडकडीत गरम झाला की फुलका यावरती टाकायचा आहे व गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत मोठीच ठेवायची आहे. जर का गॅ बारीक गॅसवरती हा फुलका तुम्ही भाजला तर तयार होणारा फुलका अतिशय कडक असा तयार होतो. अगोदर आपल्याला दोन्ही साईडने व्यव-, व्यवस्थित फुलका भाजून घ्यायचा आहे. फुलका भाजून झाल्यानंतर आपल्याला याला तेल किंवा तूप लावायचं आहे. जर का तुम्ही प्रवासात हा फुलका नेणार असाल किंवा अगोदर बनवून ठेवणार असाल तर याला तेल किंवा तूप लावण्याची गरज नाही. ज्यावेळी खाणार त्यावेळी तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर तयार झाला आपला पहिला फुलका. आता अशाच पद्धतीने मी सगळे फुलके लाटून घेणार आहे. अशाच पद्धतीने तयार केलेले फुलके खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागतात. फुलका भाजत असताना सतत अलट-पलट करत भाजायचा आहे. एकाच साईडने खूप जास्त वेळ जर का भाजत बसलात तर एकाच साईडने फुलका खूप जास्त कडक होतो. तर आता इथे पहा, चपातीप्रमाणे आपल्याला हे फुलके भाजून घ्यायचे आहेत. तर फुलका पहा काय टम्म असा फुगला आहे. एकदा तव्याने ताव धरला की फुलके पटापट मऊसूत असे फुलले जातात. तर तयार झाले आपले फुलके. मुलंसुद्धा हे फुलके आवडीने खातात. अतिशय मऊसूत व चवीला अप्रतिम लागतात. एकदा नक्की बनवून पहा, अतिशय सोपी पद्धत आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा व चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व रेसिपी आवडली तर शेअरसुद्धा करा व रेसिपीला एक लाईक जरूर करा. तयार केलेले फुलके तुम्ही लोणच्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता किंवा एखाद्या उसळीच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.